दर्शक नमस्कार, विशेष संवाद या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मराठा आरक्षणाचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अर्थात हा विषय मागे पडलेलाच नव्हता, सातत्यानं वेगवेगळ्या कारणांनी मराठा आरक्षणाचा विषय हा समोर येतच राहिला. पण आता मात्र संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी एक निर्णायक भूमिका घेतली आणि चलो मुंबईचा नारा दिलाय आणि आरक्षण घेऊनच आता माघारी फिरणार आणि शेवटचीच लढाई असणार असं देखील त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि मध्यंतरीच्या आपण सगळ्या काळाकडे पाहिलं तर लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, जी आपण म्हणू की राजकीय सामाजिक स्थित्यंतरं यामध्ये बरीच घडली. अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती आता खरंच मराठा समाजाला न्याय मिळणार आहे का? आणि मरोज मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने म्हणतायत की ही निर्णायक अशी लढाई आहे आणि आरक्षण घेऊनच आम्ही माघारी परतणार, हे खरंच प्रत्यक्षात उतरणार आहे का? आणि या संदर्भात मराठा समाजाला काय वाटतं, मराठा चळवळीतील जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांची भावना काय आहे, हे जाणून घेण्यासाठी आज आपण मराठा आंदोलक राम भैय्या जाधव यांना निमंत्रित केलं आहे. जाधव साहेब, स्वागत आपलं. पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवर आला आहे आणि निर्णायक लढाई याला म्हटलं गेलं आहे आणि तोच मुद्दा आहे की मनोज जरांगे पाटील म्हणतायत की आता आरक्षण घेऊनच माघारी परतणार. आज ही खात्री मराठा समाजाला आहे का की आरक्षण आता मिळणारच?
आम्हाला हे राज्य सरकारवर विश्वास आहे, ते निर्णय घेतील म्हणून. कारण ही लढाई गेल्या पंचेचाळीस वर्षापासून ह्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी आज वेगवेगळ्या संघटना आंदोलन केलेले आहेत. त्यामध्ये आपण तुम्ही प्रामुख्याने बघितलं तर पस्तीस वर्ष हे काँग्रेस सरकार होतं सत्तेत, दहा वर्ष B J P Shiv B J P Shiv Sena सरकार होतं. त्या दहा वर्षामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळ असतील, सारथी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यो चांगले निर्णय घेतलात. त्यामुळं आज आम्हाला विश्वास आहे आज किंवा उद्यामध्ये मराठा आरक्षण बाबतीत हे सरकार योग्य निर्णय घेईल म्हणून.
जाधव साहेब, आता पाहिलं आपण असं की ठीक आहे, आता हे महायुती सरकार सत्तेमध्ये आहे, याच्यापूर्वी महाविकास आघाडी होती आणि त्यापूर्वी काही सरकारं होती. मराठा समाजाच्या आरक्षणाचा आपण संबंध विचार केला तर कुठल्या सरकारने असं वाटतं आपल्याला की खरंच मराठा आरक्षणाच्या बाजूने काही प्रयत्न केले किंवा एक सकारात्मक भूमिका घेतली?
मराठा आरक्षणाचं हे ल हा लढा एकोणीसशे ऐंशी साली कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी चालू केले. एकोणीसशे ब्याऐंशी साली बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी साली कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी मंत्रालयावर मोर्चा काढला होता. तेव्हा कोणतेही सोशल मीडिया नसताना एक लाख लोकांचा मोर्चा त्यांनी यशस्वी केला होता. तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेसचे बाबासाहेब भोसले हे मुख्यमंत्री होते. त्यास अण्णासाहेब पाटील यांनी मोर्चामध्ये जाहीर केले, उद्या सूर्य उजाडाच्या आत जर मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही आणि आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर हा अण्णासाहेब उद्याचा सूर्य बघणार नाही. दुर्दैवी काँग्रेस सरकारने तेव्हा आमच्या मागण्या मान्य केल्या नाही आणि तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी साली कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी घालून मराठा आरक्षणासाठी मागण्यांसाठी पहिलं बलिदान दिलं. त्यानंतर विविध संघटना आंदोलन केले. गेल्या पंचेचाळीस वर्ष झालं संभाजी ब्रिगेड असतील, मराठा सेवा संघ असतील, छावा संघटना असतील, मराठा क्रांती मोर्चा असतील, सकल मराठा समाज असतील, वेगवेगळ्या संघटना त्यांच्या त्यांच्या परीने आजपर्यंत आंदोलन करत आलेलं आहे. आज आपण बघितलं तर पंचेचाळीस वर्षात पस्तीस वर्ष हे काँग्रेसचं सरकार होतं, दहा वर्ष बी जे पी शिवसेनेचं सरकार होतं. अण्णा अण्णासाहेब पाटील महामंडळ हे स्थापन एकोणीसशे सत्त्याण्णव साली बी जे पी शिवसेना सरकारने तेव्हा स्थापन केलं होतं. अठरा वर्ष मराठा समाज त्या तेव्हा आंदोलन करत असताना सुद्धा हिंदू हृदय समा सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्याची दखल घेतली. मराठा महासंघाचे पदाधिकाऱ्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली आणि महामंडळ स्थापन करावं म्हणून त्यांनी मागणी केली. तेव्हा मनोहर जोशी हे मुख्यमंत्री होते. अण्णासाहेब पाटील महामंडळ तेव्हा स्थापन करण्यात आलं. दुर्दैव एक वर्ष ते सरकार टिकलं, त्यानंतर पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादी सरकार आलं, त्यांनी महामंडळावर दुर्लक्ष केलं. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मुख मोर्चे निघाले तेव्हा आमची प्रमुख मागणी होती की अण्णासाहेब पाटील महामंडळासुद्धा आपण तिथं ताकद द्यावा आणि त्यातून मराठा उद्योजक घडाव्या. त्या आंदोलनाची, त्या मोर्चाची दखल तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेतली आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाला त्यांनी ताकद दिलं आणि कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव नरेंद्र पाटील साहेब यांना त्यांनी तिथं अध्यक्ष केलं. आज महाराष्ट्रात एक लाख बावन्न हजार उद्योजक तिथं घडलेले आहेत. नर नरेंद्र पाटील साहेब हे आज पण अध्यक्ष आहेत. त्या दोन हजार सोळापासून आजपर्यंत त्यांनी स्व महाराष्ट्रातील प्रत्येक शहर तालुक्यात जाऊन त्यांनी महामंडळ संदर्भात बैठक घेतली, उद्योजक घडवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. सारथीला भाजप शिवसेनेने ताकद दिलं, त्यातून अनेक अधिकारी घडले. आमचे आता राहिली मागणी आमची मराठा समाजाचे विद्यार्थ्यांचं वसतिगृह आणि आरक्षणाची आमची मागणी आहे. आम्हाला विश्वास आहे हे सरकार आमच्या मागण्या पूर्ण करतील म्हणून.
राम भैय्या जाधव मराठा आंदोलक म्हणून त्यांची ओळख आहे. खरं तर सोलापूरमध्ये म्हणजे ज्या ज्यावेळेला मराठा समाजाचं एक आंदोलन उभारलं त्यामध्ये राम भैय्या जाधव यांचा एक पुढाकार आणि एक आक्रमकपणा त्यांचा कुठल्याही आंदोलनासंदर्भातला हा सोलापूरकरांनी पाहिला. सबंध जिल्ह्यामध्ये त्या आंदोलनाची चर्चा झाली आणि खरं तर तसं पाहिल्यानंतर मग हे सगळी जेव्हा आंदोलन होतात गुन्हे देखील तसे दाखल होतात. तर ही एक आक्रमक आंदोलक म्हणून राम भैय्या जाधव यांची ओळख आहे. आणखीन एक प्रश्न या संदर्भात विचारावासा वाटतो की मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की मराठा आरक्षणासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केले आणि सरकार आजही सकारात्मक आहे.
त्यामुळे राज्य सरकार या राज्य सरकारवरती तसा विश्वास आहे का आपला, मग तुमचा मराठा समाजाचा?
मुळात ह्यांनी जे आरक्षण पन्नास टक्केच्या वर देतात ते असंविधान आरक्षण आहे ते. आज आमची गे आरक्षण बाबतीत आमची एकच मागणी आहे, पन्नास टक्केच्या आतून ओबीसीमधनं आम्हाला आरक्षण तुम्ही द्यावे. कारण अठराशे एक एक्क्याऐंशी साली ज्यावेळेस ब्रिटिश सरकारने जनगणना केली त्यात असे लाखो पुरावे सापडले की मराठा आणि कुणबी एकच आहे, कुणबी आणि मराठामध्ये रोटी बेटीचा व्यवहार होतो आणि त्यामुळं आम्हाला पन्नास टक्केच्या आतून मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्यावं हीच आमची मागणी आहे. आपण तुम्ही बघितलं की दोन हजार चारला बापट आयोग नेमण्यात आलं काँग्रेस सरकारने. बापट आयोग नेमल्यानंतर त्याचे अहवाल दोन हजार आठ साली आले आणि त्यानंतर मतदान घेण्यात आलं. तीन मतदान हे मराठा आरक्षणच्या बाजूने आलं, तीन मतदान हे मराठा आरक्षणच्या विरोधात पडलं आणि ज्या बापट आयोग हे अध्यक्ष आहेत त्यांनी मराठा आरक्षणच्या विरोधात मतदान केलं, त्यामुळे तेव्हा मराठा आरक्षण देण्यात आलं नाही. त्यानंतर सराफ आयोग नेमण्यात आलं, नारायण राणेची समिती नेमण्यात आली, गायकवाड समिती नेमण्यात आली, शिं अशा अनेक समिती नेमण्यात आले. हे हे समिती पन्नास टक्केच्या वर आरक्षण देत असल्यामुळं ते आरक्षण टिकत नाही. इन एकोणीसशे ब्याण्णव साली इंदिरा सहानी जे सुप्रीम कोर्टाचे एक बेंच होतं त्यांनी निकाल दिलेला आहे की पन्नास टक्केच्या वर आरक्षण देता येत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून माझ्या सर्व राज्यकर्त्यांना एक मराठा समाजाच्या वतीने आम्ही विनंती करतो, तुम्ही पन्नास टक्केच्या वर आम्हाला आरक्षण देऊ नका, तुम्ही सर्व राज्यकर्ते एकत्र या. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, उद्धव ठाकरे असतील, अजित पवार असतील, शरद पवार असतील, राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र या आणि मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतून ओबीसीमधनं आरक्षण द्या, हीच आमची विनंती आहे.
मराठा कुणबी सरसकट मराठाना कुणबी असंच,
कारण तसे तसे पुरावे सापडलेत ना. मराठा आणि हे कुणबी एकच आहेत. मराठा आणि कुणबीमध्ये बेटी बेटी रोटीचा व्यवहार होतो. अठराशे एक्क्याऐंशी साली सुद्धा ते पुरावे सापडले, त्या कोर्टाने सुद्धा तो निकाल दिलेला आहे. मग एवढे पुरावे असताना ह्या राज्यकर्त्यांना आम्हाला ओबीसीमधनं आरक्षण देण्यास अडचण काय, हा आम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी आपल्या माध्यमातून ज्यांनी आम्हाला दिलं आहे त्याचं आम्ही नाव घेतलेलंच आहे. जे बी जे पी आणि शिवसेनेने महामंडळाला आणि सारथीला ताकद दिली आहे, आम्ही त्यांचं नाव घेतलं आहे. पण मराठा आरक्षण बाबतीत ह्या राज्यातले सर्वच राज्यकर्त्यांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे.
राम जाधव यांना एक प्रश्न असाच विचारायचा वाटतो की एक जर आपण मराठा आरक्षणाचा एक विषय पाहिला, मी आता आपण म्हटलं की सुरुवातीला प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. मध्यंतरीच्या काळात लोकसभा निवडणुका झाल्या, तिथं पाहिलं की मराठा समाजाची भूमिका कशा पद्धतीची होती, त्याचे परिणाम काय झाले सगळ्यांनी पाहिलं. त्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या, हा मधला जो काळ गेला त्याच्यामध्ये अनेक स्थित्यंतर घडले आणि आज प्रश्न तोच येतोय की ज्या मराठा आरक्षणासाठी एकंदरीत सगळी धार निर्माण झालेली होती, जो एक आक्रमकपणा होता, जो काही रोष मराठा समाजाच्या मनामध्ये होता, राम जाधव साहेब, तीच परिस्थिती आज आहे का?
गेल्या पंचेचाळीस वर्षापासून हीच परिस्थिती आहे की मराठा समाजाला तिथं आरक्षण बाबतीत न्याय मिळावा म्हणून. साहेब, आपण बघितलं, मी दोन हजार पाचपासून मराठा आरक्षणासाठी ह्या सोलापूर शहरात आंदोलन करतो. गेल्या वीस वर्षात मी साधारण त्रेसष्ट आंदोलन केलो, चोवीस गुन्हे माझ्यावर दाखल आहेत. ह्या राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पहिली सभा मी ह्या सोलापूरमध्ये उधळलो होतो. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आम्ही आक्रोश मोर्चा काढला होता. हे सर्व राज्यकर्ते ओबीसीच्या मत मत मताला घाबरून त्याने निर्णय घेण्यास घाबरत आहेत. त्यांच्या मनात एक चिंता आहे की बाबा मराठा समाजाला जर ओबीसीमध्ये घेतलं तर ओबीसी समाज हे आमच्यापासून लांब जाईल. पण आज ग्रामीण भागात बघितलं तर जे ओबीसीमधील जे समाज आहे त्यांची पण एक अशी इच्छा आहे की बाबा मराठा समाज आरक्षणापासून वंचित आहे, मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेण्यास काही हरकत नाही. ठराविक काही राजकीय पुढारी सोडले तर हे ठराविक लोकच आम्हाला विरोध करत आहेत. बरं, आम्ही काय असं म्हणत नाही की आम्हाला त्यांच्या ताटातलं द्या म्हणून. आम आमच्या त्याचे पुरावे आहेत. ओबीसी आणि मराठा समा कुणबी आणि मराठा समाज हे एक आहेत म्हणून आम्ही ओबीसीमधून आरक्षण मागतो. आपण बघितलं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शरद पवारांनी एक जी आर काढला. त्या जी आरमध्ये पूर्वी सोळा टक्के हे ओबीसीला आरक्षण होतं. त्यास कोणत्याही शिफारस नसताना शरद पवार यांनी सोळा टक्के बेकायदेशीरपणे ओबीसीला ते आरक्षण तिथं दिलं. ते सोळा टक्के जर बेकायदेशीरपणे आरक्षण दिलं नसतं तर मराठा समाजाला आज पन्नास टक्केच्यातून सोळा टक्के ते आम्हाला आरक्षण मिळालं असतं.
या जर आता हाच मुद्दा महत्त्वाचा सर्वात की एक असा समोर एक चित्र आपल्याला निर्माण झालेलं दिसतं की मराठा आणि ओबीसी असा एक वादच उभारतोय. आज सोलापुरात एक अशी परिस्थिती आहे का, किंवा आपण म्हणतो की बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जेव्हा आपण जात आहे अशी कुठं आपल्याला परिस्थिती दिसली का की खरंच काहीतरी मराठा आणि ओबीसी असा काहीतरी मोठा संघर्षच उभारलेला आहे?
हक्के आणि असे काही ठराविक लोक सोडले तर काहीच वाद नाही. आज पण मी महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात गाव गावात मी जाऊन आरक्षणासाठी असतील, मा समाज मागण्यासाठी मी फिरत असतो. असं कुठले कुठलेही असं ओबीसी बांधव मराठा समाजाला ओबीसीमध्ये घ्या म्हणून कुठेही त्यांनी विरोध करत नाहीत. त्यांनी एकच म्हणतात की बाबा मराठा समाज अनेक वर्षांपासून आरक्षणासाठी रस्त्यावरची लढत आहे, लढाई लढ लढत आहे, त्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यायला आम्हाला कोणताही विरोध नाही. असं फक्त काही ठराविक लोक त्याला विरोध करत असल्यामुळं ह्या महाराष्ट्रामध्ये एक दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचं काम होत आहे. आजकाल तुम्ही बघितलं हाकेने का हाकेने काल तिथं बीड जिल्ह्यामध्ये जाऊन मराठा समाजाबाबतीत जरांगे पाटील वक्तव्य करायचं हे कुठं तर थांबलं पाहिजे. आणि सगळं आज महाराष्ट्रातील सर्व समाज हा मराठा समाजाचा लहान भाऊ आहे, मराठा समाज मोठा भाऊ आहे. आम्ही कोणाच्या ताटातलं घेणार, जे काय कायद्यात आहे, जे काय आमच्या ताट हक्काचं आम्ही ते आमच्या हक्काचंच आम आम्ही मागणी करत आहोत.
मोर्चा अगदी निघायच्या सगळ्या ही पूर्णपणे तयारी झाली अशा वेळेला एक सरकार प्रयत्न करत आहे की हा मोर्चा निघू नये किंवा एक बोलणी यशस्वी व्हावी आणि मार्ग निघावा. वाटतं आपल्याला काय की हे प्रयत्न जे आहेत ते यशस्वी होतील?
मला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांच्यावर माझा विश्वास आहे, त्यांनी योग्य निर्णय आज घेतील. कारण पंचेचाळीस वर्षात पस्तीस वर्ष काँग्रेस होतं, त्यांनी मराठा समाजासाठी काहीही केलं नाही. दहा वर्षात सारथी असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, ह्याला भाजप शिवसेनेने ताकद दिलेली आहे. गेल्या रविवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सोलापूरला आले होते. ज्यांनी दिलं आम्ही त्यांचा सत्कारसुद्धा करत असतो आणि ज्यांनी दिलं नाही त्याची आम्ही सभासुद्धा उधळत असतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साडेसातशे कोटी महामंडळाला दिलं, आम्ही त्यांचा परवा सत्कार केला. दोन हजार सोळाला मुख्यमंत्र्यांची आम्ही सभासुद्धा उधळलेली आहे. आम्ही तिथं गेल्या रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटल्यानंतर आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की ज्या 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 पद्धतीने आमची आरक्षणाची मागणी आहे, तसंच दुसरं आमचं मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात तिथं बांधावे आणि त्यावर कलेक्टरचं नियंत्रण ठेवावे. तुम्ही पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्रात चोपन्न ओबीसी समाजासाठी वसतिगृह बांधलात म्हणून साहेब तुम्ही जाहीर केलात. तसंच मराठा समाज हा मोठा समाज आहे, शंभरच्या वर वसतिगृह तुम्ही तिथं बांधावे. त्या वसतिगृहाला श्रीमंत शहाजीराजे मुलींची वसतिगृह तिथं नाव देण्यात यावे, राजमाता जिजाऊ मुलींचे वसतिगृह तिथं देण्यात यावे ना. आणि जे ओबीसीला तुम्ही जे योजना लागू केलं ती योजना आम्हाला तुम्ही लागू करावी. तात्काळ तिथं आम्हाला स्टेजवरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की तुम्ही मुंबईला वसतिगृहाचा तुमचा प्रश्न आम्ही निकाला काढू. मग त्यामुळं आम्हाला विश्वास आहे आज संध्याकाळी किंवा उद्या दहापर्यंत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आरक्षण बाबतीत योग्य निर्णय घेतील म्हणून.
रामजाव साहेब, हाच एक आणखीन प्रश्न येतो की खरं तर राज्यामध्ये आपण पाहिलं तर मराठा समाजाचे मुख्यमंत्री म्हणून हे खरं तर अगदी ज्या ज्यावेळेला सत्ता असेल, कुठल्याही पक्षाची सत्ता असेल, तिथं आपण पाहतो की मराठा समाजाचे मुख्यमंत्री होते आणि या मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्यांसमोर मराठा आरक्षणाचा विषय हा आलाच, पण न्याय मात्र मिळाला नाही. याची कारणं काय होती? म्हणजे मराठा समाजाला मराठा नेतृत्वाकडनंच न्याय मिळालेला नाहीये.
गे एकोणीसशे ऐंशीपासून आजपर्यंत आपण आरक्षणाच्या माप बाबतीत बघितलं तर दहा मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे होऊन गेलेले आहेत. नऊ मुख्यमंत्र्यांनी तर मराठा समाजासाठी तिथं न्याय आत्तापर्यंत दिला नाही. मग ते शरद पवार साहेब असतील, बाबासाहेब भोसले असतील, अनेक मुख्यमंत्री त्यांनी न्याय दिला नाही. ह्या राज्यात एकच मराठा समाजाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला जे न्याय न्याय शिंदे यांची समिती गठीत करून त्यांनी कुणबी प्रमाणपत्र जे काय अनेक गोष्टी त्यांनी न्याय देण्याचं काम तिथं केलेलं आहे. आणि त्यानंतर जर कोण काम केले असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच मराठा समाजाला न्याय देण्याचं काम तिथं केलेले आहे.
याचबरोबर आता जे एकंदरीत सर्व जे चित्र आहे मराठा समाजाचा जो मागणीचा एक भाग येतो किंवा जो संताप आहे सरकारवरचा, तर या संतापातून एक अपेक्षा आपल्याला कशा पद्धतीची आहे आता राज्य शासनाकडून की मराठा आरक्षणाबाबत एक ठोस निर्णय घेतला जाईल?
त्यांनी आता एक समिती, उपसमिती स्थापन केली आहे. त्यात अध्यक्ष त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना त्यांनी केलेत. प्रत्येक वेळेस तुम्ही आम्ही आंदोलन केल्यावर तुम्ही नवीन नवीन समिती तिथं स्थापन करता. चंद्रकांत पाटलांची तुम्ही समिती स्थापन केला, आज राधाकृष्ण विखे पाटलांची समिती स्थापन केला. आमची शासनाला एकच मागणी आहे की बाबा तुम्ही एक ठोस निर्णय घ्या. आज असं जे आपल्या इथं भारतामध्ये जे एक न्यायालयाला एक स्थान आहे, न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण टिकत नाही. तुम्ही सर्व राज्यकर्ते येऊन सर्व सर्व पक्षातले एकत्र येऊन तुम्ही मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीमधून आरक्षण द्यावे, हीच आमची समाजाची मागणी आहे.
एक राजकीय पक्षांचं जर पाहिलं तर खरं तर म्हणजे राजकीय पक्षाच्या नेतृत्वाला, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना एक पक्षीय बंधनं आंदोलनात सहभागी होताना येतात. आपण यापूर्वी पाहिलं की ते सर्वजण पक्षीय सगळे मतभेद बाजूला ठेवून ते सगळे ह्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये उतरलेले होते. मुंबईच्या लढ्यात सुद्धा हेच चित्र दिसून येईल का?
आता काही लोकांना पक्षाचे काय तर चौकटी असतात, त्यामुळं ते काय काही लोक येत नसतात. पण ह्या महाराष्ट्रातील आज जर निर्णय झाला नाही आरक्षण बाबतीत उद्या दहापर्यंत, आज सध्याला महाराष्ट्रात असं वातावरण आहे की खेडेगावातील वाड्या वस्तीतून लोक लाखोच्या संख्येने एक पक्षाचं त्यांचं झेंडा बाजूला ठेवून आर उद्याच्या आंदोलनात सहभाग होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण मी महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात शहरात फिरून आलेला आहे. पण त्याच्यापेक्षाही जास्त आम्हाला एक विश्वास आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज मराठा समाजासाठी योग्य निर्णय घेतील.
आणि शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की एक पदाधिकारी म्हणून आणि मराठा आंदोलक कार्यकर्ते म्हणून एक आता कशा प्रकारची तुमची मागणी आहे राज्य शास राज्य सरकारकडनं किंवा मराठा आरक्षणासाठी हा लढा कुठल्या टप्प्यावरती आहे असं वाटतं तुम्हाला?
साहेब, आज तुम्ही बघितलं राज्यातले अनेक लोक आहेत मराठा समाजाचे, ज्यांनी दिले त्याचं नाव घेत नाही. ही खरी परिस्थिती आहे. व आपण ज्यांनी दिलं त्याचं आपण मान्यच केलं पाहिजे. मी वयाच्या पंधरा वर्षापासून दोन हजार पाच ते आज दोन हजार पंचवीसपर्यंत वीस वर्षात त्रेसष्ट आंदोलन केलं. सर्व राज्यकर्त्यांच्या विरोधात मी आंदोलन केलं आहे. नरेंद्र मोदींचा मी पुतळा जाळलाय, एकनाथ शिंदेचा पुतळा जाळलाय, शरद पवारांचा पुतळा जाळलाय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मी सभा उधळले, त्यांचे पुतळे जाळले, उद्धव ठाकरेंचा पुतळा जाळलेला आहे. आमची एकच मागणी आहे की जे इतक्या दिवस जे चाळीस वर्षात मराठा समाजाचं नुकसान झालं आहे, आज मराठा समाजाचं आज तुम्ही परिस्थिती ग्रामीण भागात बघितली साहेब तर आज निसर्ग साथ देत नाही. आज ऐंशी टक्के हा महाराष्ट्रातला मराठा समाज हा शेतकरी आहे. आज मला सांगा पिकाला भाव येत नाही, निसर्ग साथ देत नाही. अनेक मराठा समाज तिथं आज तुम्ही गेल्या दहा वर्षात बघितलं तर शंभर ते दीडशे लोक तिथं आरक्षणासाठी बलिदान दिलेले आहेत, आत्महत्या केलेल्या आहेत. आमची सर्व राज्यकर्त्यांना एकच विनंती आहे, आमची चार पाच मागण्या होते त्यातले तुम्ही आमच्या मागण्या अर्ध्याच्यावर तुम्ही पूर्ण केलेत. आता राहिला एक वसतिगृह आरक्षण, या संदर्भात तुम्ही कोणतेही राजकारण न करता सर्वजण आपले रा राजकीय मतभेद बाजूला ठेवून ज्या पद्धतीने तुम्ही सारथीला ताकद दिलं, अण्णासाहेब पाटील महामंडळाला ताकद दिलं, राहिल्यात आमचे दोनच मागण्या, मराठा आरक्षण आणि वसतिगृह. मराठा आरक्षण बाबतीत आपण निर्णय घ्यावा, ज्यांचे सगळे सोयरे संदर्भात आमची एक मागणी आहे ते पूर्ण तुम्ही करावा, वसतिगृहाची जी मागणी आहे ते पूर्ण करा. आमची प्रामुख्याने वसतिगृहाची मागणी करण्याचा हेतू आमचा एकच आहे. आज ग्रामीण भागात शेतकऱ्याला महिन्याला वीस हजार रुपये मुलाला शिकवण्यासाठी शहरात राहण्यासाठी अशी परिस्थिती नाही, कारण त्याला सहा महिन्याला पिकाचं बी बिल येत आहे, भाव आले नाही तर त्यांनी ते पैसे पण त्याला ते मिळत नाहीत. आमची मागणी एक आहे, वसतिगृह बांधा, तिथं सगळे सुविधा द्या, आरक्षणाबाबतीत तुम्ही निर्णय घ्या. हे हे सरकार बी जे पी आणि शिवसेना सरकारने जर मराठा आरक्षण आणि वसतिगृह संदर्भात निर्णय घेतला तर महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज कायम यांच्यासोबत राहील.
एकंदरीत आपण मराठा आरक्षणाचा जो या मागणीसाठी जो काही एक मोठा मोर्चा मुंबईकडे जाणार आहे, तर त्या अनुषंगानं आपण मराठा आंदोलक राम भैय्या जाधव यांच्याशी संवाद साधला. मध्यंतरी जो निवडणुकांचा काळ झाला त्यानंतर पुन्हा एकदा हा विषय ऐरणीवर आला आणि या अनुषंगानं पुन्हा मराठा समाजामध्ये तीच संतापाची, रोषाची भावना आणि एक आग्रही भूमिका, आक्रमक भूमिका मराठा आरक्षणासंदर्भात आहे का, आणि आज कशा प्रकारचा विश्वास या राज्य शासनाकडून आहे, अशा पद्धतीचे एक आपण विचारणा राम जाधव यांच्याकडे केली. तेव्हा ज्या ज्या सरकारने मराठा आरक्षणासाठी काम केलं किंवा एक सकारात्मक भूमिका घेतली त्यांचं आम्ही खरं तर म्हणले कौतुकच करतो, कारण ती भूमिका त्यांची मान्य केलीच पाहिजे. पण जिथं आम्हाला आमचं मराठा आरक्षण अजूनही मिळालं नाही तिथं मात्र आमची ही आक्रमक भूमिका कायम राहील. आम्हाला कोणत्याही पक्षाशी मतलब नाही आहे, आम्हाला फक्त मराठा आरक्षण हवं आहे आणि ते आता ह्या विद्यमान सरकारने द्यावं, त्या बाबतीत उचित एक निर्णय घ्यावा, तेव्हाच हा सगळा समाज जो आहे तर तो या सरकारच्या पाठीशी उभा राहील, अशा प्रकारची त्यांनी भूमिका मांडली. आणि आरक्षणाशिवाय माघार नाही ही जी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे ती यशस्वी होणारच आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा आरक्षण मिळवूनच आम्ही मुंबईतून परतू असं देखील राम जाधव यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत या सगळ्या परिस्थितीत आपली नजर असणारच आहेत, पण तत्पूर्वी राम जाधव यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलसाठी आपला वेळ दिला आणि मराठा आरक्षणासाठीची एकंदरीत आपली भूमिका, मराठा समाजाची भूमिका आणि जी काही वास्तविकता आहे तर ती राम जाधव यांनी इथं मांडली. याबद्दल इन सोलापूर न्यूजच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो.